रेल्वेचा पूल पाहण्याचा मोह महागात पडलाय. ट्रेनच्या धडकेमध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय, तर 5 विद्यार्थी थोडक्यात बचावलेत. रत्नागिरीतल्या रेल्वे वाळबा पुलावरची ही घटना आहे आणि या घटनेमध्ये, या दुर्घटनेत मृत झालेल्या विद्यार्थ्याचं नाव सुनील पवार असं आहे. नवनिर्माण महाविद्यालयाचा हा विद्यार्थी आहे. मात्र आणखी काही विद्यार्थी त्याच्याबरोबर होते, त्यामधले 5 जण अगदी थोडक्यात बचावलेले आहेत. ट्रेनच्या धडकेत एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. रत्नागिरीमधली ही दुर्घटना, रेल्वेचा पूल पाहण्याचा मोह या विद्यार्थ्यांना महागात पडलेला आहे आणि ट्रेनच्या धडकेमध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे, तर 5 विद्यार्थी थोडक्यात बचावले. सुनील पवार असं मृत विद्यार्थ्याचं नाव आहे.
प्राथमिक अंदाज म्हणजे असं प्रायमा फेसी आपल्याला असं दिसून येते की हे जो 4-5 मुलांचा जो ग्रुप आहे तो हा ट्रॅक भ्रमण करण्यासाठी, ट्रॅक फिरण्यासाठी आज कदाचित सुट्टी असावी, हॉलिडे असावा, त्या हिशोबाने इथे आलेले होते. परंतु लक्षात ठेवा, त्यांना हे म्हणजे एक सुज्ञान, एक सुजाण नागरिक म्हणजे एक College Student सुशिक्षित असताना देखील त्यांना हे माहिती नाही की आपण अनधिकृत येथे प्रवेश केलेला आहे.